महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
मनुस्मृतीनुसार वागणाऱ्या सरकारचा निषेध करत मनुस्मृतीचे दहन. माणसा माणसातील भेदभाव निर्माण करून भेदभावाची दरी वाढवणारा मनुस्मृती नावाचा कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहामध्ये पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस साली दहन केला आणि मोठ्या कष्टाने भेदभावाचा नायनाट करणारा जगातील सर्वश्रेष्ठ कायद्याचा ग्रंथ भारताचे संविधान एकोणीसशे एकोणपन्नास साली देशाला अर्पण केले. तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन करून समता आणण्यासाठी शपथ घेतली. तो दिवस पायी प्रबोधन मार्च काढून साजरा करण्यात आला. संविधानाला विरोध करणारे आणि मनुस्मृतीचे समर्थन करणारे लोक आजही आहेत. ते सत्तेत बसले आहेत आणि सत्तेत बसून ते मनुस्मृतीप्रमाणे निर्णय घेत आहेत. पुन्हा भेदभाव निर्माण करून वाढवण्याचे काम करत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे वक्तव्य, परभणी येथील संविधान प्रतिमेची विटंबना, नंतर सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येची घटना, मस्साजोग बीडचे सरपंच संतोष देशमुख यांची नियोजित हत्या इत्यादी अशा अनेक घटना या निमित्ताने सांगता येतील. म्हणून पुन्हा बुद्ध, महावीर, बसवण्या, नामदेव, कबीर, तुकोबा, फुले, बिरसा, आंबेडकर, गाडगेबाबा, अण्णाभाऊ यांनी केलेल्या प्रबोधनाच्या चळवळीची आवश्यकता निर्माण झाली आहे, अशी भूमिका पायी प्रबोधन मार्चच्या निमित्ताने सहभागी संघटनांनी घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, राजवाडा, राहुरी येथे अभिवादन करून मार्च सुरू झाला. छत्रपती शिवाजी चौक, शनी चौक, अण्णाभाऊ साठे स्मारक, क्रांतिगुरू लहुजी स्मारक, क्रांतिबा ज्योती फुले स्मारक पर्यंत मार्च काढून शेवट करण्यात आला. मनुस्मृती मुर्दाबाद, विषमतावादी मनुस्मृती जला दो, समतावादी समतावादी संविधान जिंदाबाद यासह महामानवांच्या विजयाच्या घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. प्रतिनिधी दत्ता जोगदंड, शिवगर्जना न्यूज, राहुरी.